नमस्कार मित्रांनो, मी विजय आपलं स्वागत करतो बोल भावा या आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन हटके व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी महत्त्वपूर्ण आणि माहितीच्या विषयांच्या व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आजचा विषय काय आहे तुमच्या लक्षात आलेले आहे, तुम्ही टायटल थंबनेल दोन्ही गोष्टी पाहिलेल्या आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये इतकी गेम चेंजर ठरली आणि महाराष्ट्राचं सरकारच उलटून टाकण्याचा किंवा महाराष्ट्राचं पूर्ण राजकारण ढवळून टाकण्याचा जो प्रयत्न आणि जो विश्वास लाडक्या बहिणींनी सरकारला दिला आणि सरकार आज इतक्या बहुमतामध्ये दोनशे बत्तीस जागांच्या बहुमतामध्ये, दोनशे तीस जागांच्या बहुमतामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच स्वातंत्र्यानंतरचं पहिल्यांदाच बहुमत असेल तर त्या या बहुमता इतकं बहुमत घेऊन सरकार स्थापन झाले आणि सरकारनं सुद्धा याचं क्रेडिट दिलंय ते फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींना. लाडक्या बहिणी म्हणजे कोण? महाराष्ट्रातल्या एकूणच तळागाळातल्या सर्वसामान्य गृहिणी, ज्या ग- कुठं म्हणजे चार पैशाची कामं करून आपलं उदरनिर्वाह करतात, आपला प्रपंच चालवतात, अशा बहिणींना सरकारनं श्रेय दिलेलं आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. त्याच्यानंतर अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ती राबवली. त्यांनी त्याचं पूर्णपणे पूर्णपणे सोल्युशन्स केलं, त्याची पूर्ण गणता माहिती, सगळ्या गोष्टी, किती खर्च लागेल या सगळ्याचा मेळ बसवला आणि लाडक्या बहिणींना सरकारनं अगदीच निवडणूक होण्या अगोदर किंवा निकाल लागण्या अगोदरच त्यांच्या खात्यामध्ये, प्रत्येकीच्या खात्यामध्ये सात सात हजार रुपये त्या ठिकाणी दिले. आणि याच दरम्यानच्या काळामध्ये विरोधी पक्षांकडून म्हणजेच काँग्रेसच्या महाविकास आघाडीकडून त्यांनी सांगितलं की आम्ही तीन हजार रुपये देऊ. त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री, त्यावेळेचे जे मुख्यमंत्री होते तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी पुन्हा सहाशे रुपयांची वाढ केली आणि पंधराशेचं एकवीसशे रुपये केलं आणि लाडक्या बहिणींना त्याची एक पोचपावतीच म्हणा की काय म्हणून ते देणारच या एका विश्वासानं त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक प्रचार केला आणि एकवीसशे रुपये आम्ही तुम्हाला देतोय असं समजून लाडक्या बहिणींनी म्हणजेच महाराष्ट्रातल्या अगदी तळागाळातल्या महिलांनी, ज्या वाडी वस्त्यावरती महिलांपर्यंत ही स्कीम पोचली त्या सगळ्यांनी एकट्टा मतदान अगदी रात्रीच्या बारा वाजेपर्यंत लाईन लावून त्या स्त्रियांनी मतदान केलं आणि हे सरकार पुन्हा एकदा तंदुरुस्त आणि इतकं भक्कम बहुमताने महाराष्ट्रात उभं केलं. हे सगळं श्रेय जातं ते लाडक्या बहिणींना. पण आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये तर देणार सरकारने सांगितलं, पण आता एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना मिळणार का? एकवीसशे रुपयाच्या लाडक्या बहिणी खरंच सरकार देतंय का किंवा सरकारने देण्यासाठी काय पावलं उचललीत का? पण प्रॉब्लेम असा झालाय की अजून सरकार स्थापन झालेलं नाही. गेले आठ दिवस झालं सगळ्या गोष्टी चालल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, परंतु कुठल्याही प्रकारे सरकार स्थापन करण्याचं काही पावलं महाराष्ट्रामध्ये जरी उचलली जात नाहीत.
त्याच्यामुळे हे एक तारखेला येणारे एकवीसशे रुपये येणार का, जे उद्या एक तारीख येते, रविवार येत असल्यामुळे कदाचित ते सोमवार येऊ शकतं. परंतु या सगळ्या गोष्टींचा सरकार स्थापन करण्याचा आणि या गोष्टीचा तसा काही संबंध नाही, कारण ही योजना ऑलरेडी आहे. म्हणजे फक्त ते जे सरकारमध्ये अर्थमंत्री कोण असणार आणि मुख्यमंत्री कोण असणार यांच्या स्वाक्षरीने त्याचे पैसे येणार आणि सगळीकडे ते वाटले जाणार. परंतु जोपर्यंत सरकार स्थापन करत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारे कोणालाही जी आर काढण्याचा अधिकार नसतो. जरी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असले तरी त्यांना सुद्धा तो अधिकार नाही. जोपर्यंत नवीन सरकार स्थापन होत नाही, त्याला राज्यपालांची स्वाक्षरी येत नाही, तोपर्यंत ह्या गोष्टी होत नाहीत, हे पण समजून घेणं गरजेचं आहे. पण उद्या एक तारखेला म्हणजे उद्या नाही आलं तरी सोमवारी एकवीसशे रुपये प्रत्येक महिलेच्या लाडक्या बहिणीच्या खात्यात येऊ शकतात. आता लाडक्या बहिणीच्या खात्यात एकवीसशे रुपये येतील, परंतु यावेळेस मात्र असं म्हणण्यात आलंय की छाननी होणार आहे किंवा महिलांकडून वसुली केली जाणार आहे, अशा अनेक अफवा बाजारामध्ये पसरतात. बऱ्याच लोक आपापल्या पद्धतीने त्याच्याबद्दल व्यक्त होत आहेत. पण लाडक्या बहिणींबाबत जर विचार केला आपण तर खऱ्या अर्थानं अशी गोष्ट होईल का, असं वाटतं का तुम्हाला की दिलेल्या महिलांकडून पैसे परत वसूल केले जातील का? तर हे अजिबात होणार नाही. कारण ज्या महिलांवरती विश्वास ठेवून आणि ज्या महिलांनी गेम चेंजर ठरून महाराष्ट्रामध्ये हे सरकार इतकं बहुमतात पुन्हा स्थापन केलेलं आहे, ते सरकार अशी कुठल्याही प्रकारे चूक करणार नाही, महिलांना कुठल्याही प्रकारे नाराज ते करणार नाही. कितीही पैसा गेला तरी सरकारकडे आता भक्कम बहुमते, त्यांना विचारणार कोणी नाही महाराष्ट्रामध्ये. विरोधी पक्ष इतका प्रबळ नाही की तो काहीतरी वेगळं करून हे करेल. त्याच्यामुळे यांना पाच वर्ष पैसे देणं बंधनकारक आहे. आतापर्यंत जे पैसे दिले ते वसुली करतील का, तर ते वसुली करणार नाहीत. परंतु इथून पुढे जे तुमच्या हप्ते येणार आहेत तुमच्या याच्यामध्ये, त्या हप्त्यांमध्ये कुठेतरी कपात होईल किंवा ते तुमचं बंद होईल. कारण त्याची अट अशी आहे की तुमच्याकडे कुठल्याही प्रकारे अडीच लाखाच्या वर उत्पन्न नाही पाहिजे तुमच्या घरातलं. त्याच्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारे कर भरणारे नाही पाहिजे, म्हणजे आयकर दाते नसावे तुम्ही. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर नसली पाहिजे. ट्रॅक्टर चालू शकतो कारण ते शेतीचं वाहन आहे, परंतु बाकी कुठल्याही फोर व्हीलरचं तुम्हाला त्या ठिकाणी नसावं, अशी त्या ठिकाणी त्यांनी अट घातलेली. पण आता अजून एक विषय असा आलेला आहे समोर की तो म्हणजे बँकांमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. काही बँकांची सुद्धा सिस्टीम बदललेली, परंतु बँकांची सिस्टीम त्या लोकांसाठी बदललेली नाही ज्यांनी पहिल्यांदा पहिल्यापासून ज्यांना पैसे येत आहेत, ज्यांच्याकडे ऑलरेडी पहिल्या पहिला हप्ता आला आहे ते सात हजार रुपये आले ज्यांच्याकडे, भले एकही हप्ता जरी आलेला असला ज्या खात्यामध्ये आला आहे त्याच खात्यामध्ये त्यांचे पैसे येणार. पण जे नवीन आहेत किंवा ज्यांनी अजून त्यांना रुपया सुद्धा आलेला नाही त्यांच्यासाठी मात्र ह्या गोष्टी होऊ शकतात. पण काही गोष्टी अशा आहेत की म्हणजे काही बँकांची म्हणजे काही बँका अशा नॅशनल बँक आहे ज्याच्यामध्ये ते पैसे होऊ शकतात. त्याच्यामध्ये बँक ऑफ बरोडा जे आपण पहिल्यापासूनच बघत आलेलो आहे, त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, कॅनरा बँक आहे, त्याच्यानंतर सेंट्रल बँक आहे, इंडियन बँक आहे, त्याच्यानंतर इंडियन क्रॉसलेट बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे. ह्या स्टेट बँक म्हणजे आपल्या ह्या सेंट्रल लेवलच्या बँक आहेत. त्याच्यानंतर जर आपण विचार केला तर मग दुसऱ्या आपल्या ज्या <clears throat> top bank आहे त्याच्यामध्ये H D F C आहे, I C C I bank आहे, त्याच्यानंतर कोटक बँक आहे, येस बँक आहे, I D bank, अशा या सुद्धा दहा एक बँक आहे. या सगळ्या बँकेमधून पैसे देईल. तो बँकेचा कुठलाही इतका म्हणावा असा तो काय प्रॉब्लेम तुम्हाला त्यावेळेस नसणार आहे. फक्त आता प्रॉब्लेम आहे की कोणत्या जिल्ह्यांना पहिल्यांदा पैसे येतील.
कसं होतं, महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा आणि एकूणच आपल्या गोष्टींचा विचार करता महाराष्ट्रात कुठली पण गोष्ट ही लोकसंख्येच्या दृष्टिकोनातूनच होत असते. कारण महाराष्ट्रामध्ये पस्तीस जिल्हे आहेत, पस्तीस जिल्ह्यांचा सगळा जर एकूणच आपण आढावा जर काढायचा म्हटला तर कुठेतरी ह्या गोष्टी, सॉरी छत्तीस जिल्हे, छत्तीस जिल्ह्यांचा आढावा काढायचा म्हटलं तर कुठेतरी ह्या गोष्टींना त्यांना घनतेत, लोकसंख्येच्या घनतेत त्यात पाहावं लागतं. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अगोदर छोटे जे कमी लोकसंख्येचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील महिलांना पहिल्यांदा एकवीसशे रुपये येतील. त्याच्यानंतर जास्त लोकसंख्येच्या लोकसंख्या असलेल्या महिलांना त्या ठिकाणी पैसे येतील. अशा पद्धतीने त्याचं वर्गीकरण होईल. परंतु पैसे भेटतील का? अनेकांचा अफवा अशा होत्या की लोक ही निवडणूक लागल्यानंतर हे पैसे बंद होणार, लाडकी बहीण योजना बंद होणार. तर लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, पूर्ण पाच वर्षे ही योजना चालणार. कारण या योजनेच्या जीवावरती सत्ताचे सत्ताधारी या ठिकाणी सत्तेत आलेले आहेत. त्याच्यामुळे एकवीसशे रुपये ही पर आता महिना ते पंधराशेतनं त्यांना ते एकवीसशे करावं लागलं. ते सहाशे रुपये भुर्दंड सरकारलाच बसलेला आहे. परंतु आता एकवीसशे रुपये ते बोललेत, त्यांना ते शब्द पाळावे लागतील, नाहीतर पुढच्या वेळेस मात्र यांना सरकारला धडा शिकवायला ह्याच महिला पुढे येतील. त्याच्यामुळे यांना काहीही झालं तरी, दिवाळ जरी आपल्या महाराष्ट्राचं निघलं, कितीही आपल्या महाराष्ट्राच्या अर्थकारणावरती बोजा बसला, कर्ज आलं, तरीही त्यांना ही योजना तडीस न्यावी लागणार आहे. पाचही वर्ष या योजनेवरती काम करावं लागणार आहे. मित्रांनो, विषय समजला असेल, जो काय माहिती पूर्ण मला द्यायची होती लाडक्या बहिणीबद्दलची तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर नक्की चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोल भावा या नवीन चॅनलवरती तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की अशीच चांगली आपल्याला सपोर्ट करत राहा. आपल्याला खूप अजून पुढे जायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.